प्रकाश आंबेडकर.
बघा बघा बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही आहे. बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गाने जाणारे त्यांचे नातू आहे. या देशामध्ये संविधान टिकावं, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये, या देशातला कायदा पायदळी तुडवू जाऊ नये, या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गाने, असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ती अत्यंत सकारात्मक होते आणि ती चालू आहे. मला असं वाटतं की आम्ही लवकरच आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी एकत्र आणि <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच. पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत इकडले नेते थोडे व्यस्त, त्याच्यामुळे ही जी बैठक आहे निर्णायक ती अठ्ठावीस नंतर होईल. त्यात शंभर टक्के हा निर्णय होईल. प्रकाश आंबेडकर असा कोणताही निर्णय घेणार नाहीत ज्याच्यामुळे हुकुमशाहीचे हात बळकट
त्यांची बैठका सुद्धा चालू आहे. उद्या एक बैठक आहे, ज्याच्यात ते म्हणतात की ती जागा.
आहे ना. प्रत्येक जण प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवतो, संघटना वाढवत असतो. आणि जर प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब हे जर त्यांच्या पक्षाचा किंवा आघाडीचा विस्तार करत असतील तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही कारण नाही आहे. आपण जर सातत्यानं पाहिला असेल तर शिवसेनेच्या बरोबरीने जर कोणी या महाराष्ट्रामध्ये मोदींच्या हुकुमशाहीवर जोरदार हल्ले करत असतील किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकत असतील तर ते प्रकाश आंबेडकर आहेत हे विसरता येणार नाही. कारण त्यांनी संविधान बचावचं सं त्यांचा हे असेल, संघर्ष असेल किंवा हुकुमशाही विरुद्ध त्यांच्या भूमिका असतील, या अत्यंत स्पष्ट आणि परखड आहेत. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि संविधान यांच्या संदर्भात ते कोणतीही चुकीची भूमिका, वेगळी भूमिका घेतील असं या महाराष्ट्राला किंवा देशाला वाटत नाही.